नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी उकडीचे मोदक करून दाखवणार आहे. अगदी मऊ लुसलुशीत हे मोदक होतात. तुम्ही बघू शकता अगदी लोण्यासारखे हे मोदक झालेले आहेत आणि दिवसभर आपले मोदक छान राहतात. मोदक उघडून आपल्याला लोणकड तूप घ्यायचं आहे आणि मस्त आपण हा मोदक खायचा आहे. तुम्ही बघू शकतात किती पांढरे शुभ्र मोदक आपले झालेले आहेत. बाप्पाला मी नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. चला तर मग कसे करायचे ते बघूया. कढई घेतलेली मी एक चमचा तूप घेतलेला आहे आणि एक चमचा मी त्यात खसखस भाजून घेणार आहे. खसखसीचा रंग बदल द्यायचा नाही आहे आपल्याला, किंचित भाजून घ्यायची आहे. त्यावरच आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. आता ती एक वाटी आपल्याला निश्चित करून ठेवायची आहे. त्याच वाटीने आपण खोबऱ्याचा सुद्धा घेणार आहे. खोबरं मी खवून घेतलेलं आहे, काळा भाग येऊ द्यायचा नाहीये. खोबरं आपल्याला दोन वाट्या गच्च दाबून भरायची ती वाटी आणि ते दोन वाट्या आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. ते छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. कढईत आपल्याला थोडाही रस दिसायला नको इतकं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान कोरडं दिसतं आहे आणि रस अजिबात सुटलेला नाहीये. आणि जर समजा रस सुटलेला दिसत असेल तुम्हाला तर एक चमचा तांदळाची पिठी आपल्याला यात घालायची आहे आणि सारण कोरडं करून घ्यायचं आहे. कधी कधी गुळाला किंचित जास्त पाणी सुटतं. आता यात आपण वेलदोड्याची पावडर टाकलेली आहे आणि मस्त जायफळ आपल्याला भरपूर किसून टाकायचं आहे. जायफळ आणि वेलदोड्याने सुद्धा मोदकाला मस्त स्वाद येतो. हे गॅस बंद करून घेतल्यानंतर आपल्याला हे टाकायचं आहे. आता आपण हे बाजूला ठेवणार आहोत आणि पारीची तयारी करणार आहोत. मी एक छोटी वाटी घेतलेली आहे. एक वाटी भरून मी पाणी घेतलेलं आहे. त्याच वाटीने भरून मी दूध घेतलेलं आहे आणि ती जी वाटी घेतलेली होती पाण्यासाठी तीच वाटी आपण दोन वाट्या भरून मी पिठी घेतलेली आहे, तांदळाची पिठी घेतलेली आहे. त्यात आपल्याला चमचाभर तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर एक चमचाभर साखर टाकायची आहे. साखर का टाकायची आहे आपल्याला की पारी आपल्याला थोडीशी अगोड लागते आणि आतलं सारण छान गोड लागतं, म्हणून पारीसुद्धा किंचित गोड लागावी म्हणून मी एक चमचाभर साखर टाकत असते आणि चिमटीभर मी मीठ टाकलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्यात आपल्याला पिठी टाकायची आहे. तुम्ही बघू शकता की पिठी मी टाकलेली आहे आणि सगळी कालवून घ्यायची आपल्याला. हे बघा, सगळी आपल्याला छान कालवून घ्यायची आहे. हे बघा, कालवली गेलेली आहे. मी झाकण ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे आपल्याला दहा मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपल्याला परातीत घ्यायचं आहे. सगळं मी ओतून घेतले आणि हे जे लागलेलं आहे पॅनला ते सुद्धा आपल्याला किंचित पाणी टाकून ठेवायचं आहे. अगदी दोन चमचे पाणी टाकायचं आहे आणि सगळं ते आपोआप निघणार आहे थोड्या वेळाने. मी तेल आणि पाणी घेतलेलं आहे आणि प्रथम आपल्याला तांब्या किंवा ग्लास काहीतरी घ्या आणि त्याने छान अशी मस्त उकड आपल्याला चोळून घ्यायची आहे, मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता तांब्याने छान मऊ झालेली आहे ती. आणि आता आपण हे काढायचं आहे आणि हाताने परत एकदा छान मळून घ्यायची आहे. जे काही पॅनला लागलेलं होतं हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. काहीही आपल्याला वाया घालवायचं नाहीये. हे लागलेलं असतं त्यात सुद्धा एक मोदक होत असतो, त्यामुळे हे सगळं आपल्याला छान चमच्याने काढून घ्यायचं आहे आणि त्यात कालवून घ्यायचं आहे. अगदी दोनच चमचे त्यात पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी घ्यायचं नाही आहे, नाहीतर पिठी आपली उकड पातळ होईल. हे बघा किती छान मस्त गोळा झाला आहे, अगदी लोण्यासारखा गोळा हा तयार होतो. मळायचं आहे छान, हीच गोष्ट एक लक्षात ठेवायची आहे. हे बघा तुम्ही बघू शकतात, हे बघा सुंदर आपला गोळा तयार झालेला आहे आणि त्याच्या कडा फाटलेल्या नाही आहे, म्हणजे आपली उकड उत्तम तयार झालेली आहे. आता पुढची गोष्ट म्हणजे ही उकड आपल्याला छान अशी झाकून ठेवायची मळल्यानंतर. आता मी एक गोळा घेतलेला आहे आणि तो तुम्ही लाटून सुद्धा घेऊ शकतात किंवा हाताने हाताला पीठ लाव लावू शकतात, तेल लावू शकतात, काय तुम्हाला जे सोयीचं असेल ते तुम्ही करू शकतात. मी हाताला पीठ लावलेलं आहे आणि आता आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही छान अशी मध्ये पातळ करायची आहे, कडेने सुद्धा पातळ करायची आहे. ही वाटी छान अशी पातळ तयार करून घ्यायची आहे आणि मग त्याला कळ्या घालायला सुरुवात करायची आहे. बघू शकता तुम्ही खालपर्यंत अशी कळी आपल्याला घालून घ्यायची आहे. हे बघा अगदी जवळजवळ कळ्या तुम्ही घालू शकतात किंवा जमत नसेल तर थोड्या लांब घातल्या तरी चालतील. मी हाताला परत पीठ लावून घेतेय. हात आपला खरकटा ठेवायचा नाहीये. हात खरकटा राहिला तर मात्र पीठ आपल्याला बोटांना चिकटतं, म्हणून आपला हात थोडासा स्वच्छ करून घ्यायचा आहे. खालपर्यंत मी कळी घातलेली आहे. हे बघा ही अशी वाटी तयार होते आणि त्यात आपल्याला हे सारण भरायचं आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही सारण भरू शकतात. हे बघा सा साधारण मी एक ते दीड चमचा सारण भरलेलं आहे आणि आता आपल्याला मोदक बंद करायचा आहे. हे बघा अशा वरपर्यंत आपल्याला कळ्या बंद करायच्या आहे आणि शेवटी मोदक बंद करायचा आहे. वर जे राहिलेलं आहे थोडंसं ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आता दुसरा मोदक पण दाखवते तुम्हाला. हे बघा परत आपल्याला कळ्या घालून घ्यायच्या आहे. सगळ्या मी कळ्या घालून घेते.
उकडे.
इथेच्या मोदकांना थोडीशी प्रॅक्टिस लागतेच, त्यामुळे जरी येत नसेल तरी हळूहळू तुम्ही प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. हे बघा अशा कळ्या सगळ्या करून घेतलेल्या आहे. त्यात आपल्याला सारण भरायचं आहे आणि परत आपल्याला हा मोदक छान वरून बंद करायचा आहे. हे बघा असा हा छान मोदक बंद करायचा आहे. वर जे काही राहील ते आपल्याला काढून टाकायचं आहे. मस्त आपला कळीदार मोदक तयार झालेला आहे. बघू शकतात छान आपला सुंदर मोदक तयार झालेला आहे. आता मी पारी लाटून कसा करायचा ते दाखवते. मी पारी लाटून घेतलेली आहे आणि नंतर याला आपण कळ्या घातलेल्या आहे. हे बघा अशा बारीक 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 कळ्या आपल्याला जवळजवळ आपल्याला कळ्या घालून घ्यायच्या आहे. लाटून घेतल्यानंतर थोडंसं सोपं जातं आणि वेळसुद्धा वाचतो. किंवा तुमच्याकडे पुरीचं यंत्र असेल त्यावर सुद्धा तुम्ही पुरी करून घेऊन मग कळ्या घालू शकतात. हे बघा ही अशी वाटी तयार झालेली आहे.
आता मी पारी लाटून घेतलेली आहे. तुम्हाला हातावर जमत नसेल तर अशा चुण्या करायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात मी अगदी पोळपाटावरच या चुण्या करतीये बघा. त्यामुळे जवळजवळ जवळजवळ आपल्याला चुण्या घालायच्या आहे आणि मोदक तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकतात पोटली तयार झाली आहे ही आणि त्यात आपल्याला सारण भरायचं आहे आणि ही पोटली बंद करून घ्यायची आहे. हा सुद्धा छान मोदक तयार होतो. ज्यांना हातावर जमत नसेल त्यांनी अशी पोटली तयार करून मोदक तयार केला तरी चालतो. याला सुद्धा छान आकार येतो. तुम्ही बघू शकतात बघा, असा हा बंद करायचा आहे मोदक. वर आलेलं जास्तीचं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे. हे बघा, आणि छान नाक तयार करायचा आहे. सुंदर आपला कळीदार मोदक तयार झालेला आहे. असे सगळे मोदक आपल्याला तयार करून घ्यायचे. मी अजून एक मोदक तुम्हाला दाखवतीये. हा मी वाटी तयार करून घेतलेली आहे आणि त्याला कळ्या करून घ्यायच्या आहे आणि मग आपल्याला सारण भरायचं आहे.
तुम्ही थोड्याशा
लांब लांब कळ्या घेतल्या तरी काहीच हरकत नाही. जवळजवळ सुद्धा कळ्या घेता येतात, लांब सुद्धा घेता येतात. तुम्हाला जशा जमतील तशा तुम्ही कळ्या घ्यायच्या आहे. अशी वाटी तयार करून घ्यायची आहे, सारण भरायचं आहे आणि मोदक आपल्याला बंद करायचा आहे. या सारणात तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकतात, पण ड्रायफ्रूट्स घातले तर एखादं टोक लागून मोदक फाटण्याची भीती असते, म्हणून मी ड्रायफ्रूट्स घालत नाही. हे बघा, बघू शकतात तुम्ही, हे वरचं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे. कळीदार आपला मोदक तयार झालेला आहे. आता हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. पाणी ठेवले, मग मोठं भांडं घेतलेलं आहे. मोदक पात्र असेल तर उत्तमच, नसेल तर आपल्याला मोठं भांडं घ्यायचं, त्यावर चाळणी ठेवायची आणि त्यावर मी हळदीची पानं घेतलेली आहे. मोदकांना आपल्याला थोडासा केशर लावायचा आहे म्हणून मी दुधात भिजवून ठेवलेला आहे. या हळदीच्या पानावर आपल्याला मोदक ठेवायचे, ते पाण्यात भिजवून आपल्याला ठेवायचे आहे. पाण्यात भिजवले की मस्त मऊ लुसलुशीत होतात. आता मी केशरसुद्धा लावून घेतलेला आहे आणि पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. छान दणदणीत वाफ आली की मग आपल्याला उघडायचे आहे. तुम्ही बघू शकतात किती सुंदर आपले मोदक तयार झालेले आहे आणि त्याला हात लावून बघायचे, चिकटले नाही तर आपले मोदक तयार झालेले आहे. हाताला थोडेसे चिकटले तर आपले मोदक तयार झालेले नाहीत. सुंदर आपले मोदक तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकतात मी गणपती बाप्पांना नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. आपले छान मोदक करून तयार आहेत. आपणही नक्की करून बघा, खाऊन बघा. आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.